हॅलो, नमस्कार. आज आपण उपमा बघणार आहोत. खोबरं, मीठ, मिरचीचे तुकडे, साखर, आलं किसून घेतलेलं आहे, उडदाची डाळ, अर्ध लिंबू घेतलेलं आहे, आलं हे किसलेलं दाखवलेलं आहे, उडदाची डाळ, शेंगदाणे, कोथिंबीर असं हे आपलं साहित्य. आणि एक पाऊण वाटी आपण रवा घेतलेला आहे. आता हा आपण रवा भाजून घेऊयात. प्रथम कोरडाच भाजायचा आहे, कारण तो गुलाबी रंगावर छान भाजला गेला पाहिजे, म्हणून कोरडा भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला रंग कळतो. आता आपण त्यामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत. तेल घातल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपण हा रवा छान परतून घ्यायचा आहे. आता हा काढून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल घालणार आहोत. मोहरी, उडदाची डाळ नीट करून स्वच्छ घेतलेली आहे आणि ती चांगली गुलाबी रंगावर भाजायची आहे, म्हणजे अशी कच्ची लागत नाही. कढीपत्ता, मिरच्याचे तुकडे, शेंगदाणे, आलं, आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला त्या वाटीनेच आपण 3 वाट्या पाणी घालणार आहोत. पाणी उकळलेलं आहे गरम. लागलं तर आपण परत घालूयात, पण आता 3 वाट्या, एका वाटीला 3 वाट्या पाणी भरपूर होतं. ही चौथी वाटी घालते कारण रवा जाड आहे खूप, त्यामुळे ही चौथी वाटी मी घातलेली आहे. बारीक रवा असला तर 3 वाट्या पुष्कळ होतं. आता साखर चवीनुसार, मीठ चवीनुसार, अर्ध लिंबू आपण त्यातच पिळणार आहे, पिळून घ्यायचे. आता ह्याला छान उकळी आली की आपण मग त्यामध्ये रवा घालायचा आहे. हे बघा, आता हा रवा भाजलेला आहे तो आपण त्यामध्ये घालणार आहोत. अगदी ओठानी खावं असं हे उपीट तयार होतं. खूप सुंदर चविष्ट होतं. हे बघा, ह्याला छान वाफ आलेली आहे. थोडंसं पाणी मी घालते आणखीन. वरून 2 चमचे तूप सोडायचे, म्हणजे छान सळसळीत असा आपला उपमा तयार होतो. उपमा म्हणा, उपीट म्हणा, असा हा छान तयार होतो. हे बघा, आता आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यावर आता कोथिंबीर आणि ओलं खोबरं आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. शेवसुद्धा बारीक छान त्याच्यावर घातली तरी चालेल. कोणाला आवडते कोणाला आवडत नाही. हे असं आपलं उपीट तयार झालेलं आहे.